बारामती शहर आणि तालुक्यातील दहा जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. बारामती शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून वाढती संघटित गुन्हेगारी यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. परंतु पोलीस प्रशासनाने आपली भूमिका बजावत यामध्ये गुन्हेगारांवर वचक बसावा यासाठी मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर, त्याचप्रमाणे बारामती शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक धुमाळ, त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान चौरे, सो अश्विनी शेंडगे, पोलीस उपनिरीक्षक सतीश अस्वर, निलेश अपसुंदे, गंपले, आर आर भोसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्ता जगताप, स्थानिक गुन्हा अन्वेषणचे पोलीस कॉन्स्टेबल अतुल जाधव, अविनाश दराडे, तात्या खाडे, तुषार सानप, बापू बनकर, गुन्हे प्रकटीकरणचे कर्मचारी पोलीस रमेश केकान, पोपट नाळे, विजय वाघमोडे, राहुल पांढरे, रुपेश साळुंके, दादा डोईफोडे, राजेंद्र गायकवाड, नाना नाथा जगताप, सिद्धेश पाटील देवकर, त्याचप्रमाणे माया निगडे, चालक पोलीस हवालदार मोघे जगताप, तसेच गुन्हे शोध पथकातील शिवाजी निकम, संजय जगदाळे, सुरेंद्र वाघ, संदीप मोकासे, बाळासाहेब भुई, संदीप कारंडे, अभिजित एकशिंगे, सदाशिव बनकर आदींनी या कामी सहकार्य केलेले आहे. बारामती शहर पोलीस स्टेशन आणि बारामती तालुका पोलीस स्टेशन हद्दीतून एकूण एकतीस जणांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम सन एकोणीसशे नव्याण्णवचे कलम एक तीन एक या मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आलेली ही बारामतीतील पहिलीच घटना आहे. याबद्दल बारामती शहर आणि तालुक्यातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलेले आहे.
बारामती शहर पोलीस ठाणे अंतर्गत अक्षय जाधव उर्फ भोऱ्या व त्याचे साथीदार यांनी आर्थिक बाबतीत वर्चस्व मिळवण्याकरता एक टोळीचं संघटन केलं होतं आणि त्यातून त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, घरफोडी, खंडणी यासारखे एकूण चोवीस गुन्हे आतापर्यंत केलेले आहेत. ह्या गुन्ह्या ह्या आरोपींना प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार व माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या परवानगीने अपर पोलीस महा पोलीस अधीक्षक श्री संदीप पखाले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्यातील आरोपींना मोक्का कायदा अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली असून सदर गुन्ह्यातील चारही आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून त्या आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत. सदर गुन्ह्याचा मोक्याचा प्रस्ताव तयार करणे याकरता पोलीस निरीक्षक धुमाळ, ए पी एस चौरे व गुन्हे प्रकटन पथकाचे पदा कर्मचारी आणि अधिकारी यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. त्याचबरोबर <clears throat> सदर गुन्ह्यातील जो मोका लावलेला आहे त्याकरता या टीमला माननीय पोलीस अधीक्षक यांनी पंधरा हजार रुपयाचं बक्षीसही देण्यात आलेलं आहे.